शेख हसीना बांगलादेशातून गेल्यापासून बांगलादेश अस्थिर आहे. मागचं जवळजवळ दीड वर्ष झालं बांगलादेशमध्ये अस्थिरतेचं वातावरण आहे. अशाच पद्धतीची परिस्थिती आहे. भारतामध्ये घुसणाऱ्या बांगलादेशींची संख्या वाढते आहे. बांगलादेशचा प्रॉब्लेम हा खरं तर भारतासाठी नेहमी डोकेदुखी झालेला असतो. भारत आणि बांगलादेशच्या सीमेवर हजारो बांगलादेशी कायम उभे असतात भारतामध्ये घुसण्यासाठी. अशाच पद्धतीची एक घटना दोन दिवसांपूर्वी घडली पंधरा ऑक्टोबरला, ज्यामध्ये तीन बांगलादेशी लोकांनी भारताच्या सीमेमध्ये घुसखोरी केली. भारताच्या एका गावामध्ये जाऊन तिथले काही पशुधन पळवून नेण्याचा प्रयत्न केला आणि हे प्रयत्न करत असताना तिथल्या गावातल्या लोकांनी त्या तीन बांगलादेशींचा खून केला. या घटनेला बांगलादेश आता संपूर्ण जगात अशा पद्धतीने दाखवायचा प्रयत्न करतोय की भारतामध्ये बांगलादेशी लोकांचं मॉब लिंचिंग केलं जातंय. खरं तर बांगलादेशींचा प्रश्न हा बांगलादेशींच्या पेक्षा भारतासाठी जास्त मोठी डोकेदुखी आहे, कारण भारतात सध्या किती बांगलादेशी आहेत हे शोधणं भारताला देखील मुश्किल होऊन बसलंय. भारतातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये अशा पद्धतीच्या बांगलादेशींना बाहेर काढण्याची मोहीम चालू आहे, पण तरी देखील हे सगळे बांगलादेशी पकडता येत नाहीत अशी परिस्थिती आहे. तेव्हा हा विषय अतिशय सिरियस होऊन बसतो आणि विशेषतः तेव्हा जास्त सिरियस होतो जेव्हा बांगलादेश या मुद्द्याला इंटरनॅशनल बनवायचा प्रयत्न करतो. तर नक्की काय घडलं होतं त्या गावामध्ये आणि कशा पद्धतीनं त्या तीन बांगलादेशींची हत्या करण्यात आली आणि त्याचं काय महत्त्व आहे ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. भारतातलं त्रिपुरा राज्याची बॉर्डर बांगलादेशला लागून आहे आणि बांगलादेशला भारताची जवळजवळ चार हजार किलोमीटरची सीमा आहे. त्यातलीच एक सीमा त्रिपुरा राज्याबरोबर देखील आहे. या त्रिपुरा राज्याच्या सीमेवर अगदीच बांगलादेशला लागून खोवई नावाचा एक जिल्हा आहे. या खोवई जिल्ह्यातलं विद्यबिल नावाचं एक छोटंसं गाव आहे. या विद्यबिल नावाच्या गावामध्ये पंधरा ऑक्टोबरच्या रात्री काही बांगलादेशी घुसले. त्यांनी या गावातून पशुधन चोरून नेण्याचा प्रयत्न केला आणि असं करताना त्या गावातल्या एका शेतकऱ्यावर त्यांनी हल्ला केला. तेलंगा नावाच्या या शेतकऱ्याचा त्यामध्ये मृत्यू देखील झालाय. या हल्ला झाल्यानंतर गावातल्या लोकांना खबर मिळाली की बांगलादेशांनी गावावरती हल्ला करून पशुधन चोरून नेण्याचा प्रयत्न केलाय. तेव्हा सगळे गावातले लोक एकत्र आले आणि त्यांनी या तिन्ही हल्लेखोरांना, या तिन्ही बांगलादेशी लोकांना त्या ठिकाणीच मारून टाकलं. ही गोष्ट घडल्यानंतर बांगलादेश एक प्रकारे या गोष्टीचं भांडवल करायचा प्रयत्न करत आहे. बांगलादेश असं सांगायचा प्रयत्न करतोय की बांगलादेशी लोक भारतामध्ये आले तर त्यांच्याबरोबर अशा पद्धतीची ट्रीटमेंट केली जाते, पण बांगलादेशी लोक भारतात व्हिसा घेऊन येत नाहीत दादा. बांगलादेशी लोक भारतात घुसतायत, भारतात येऊन भारताचं आधार कार्ड काढतायत, भारतात येऊन भारतातल्या लोकांचा रोजगार हिसकावून घेतायत, म्हणून त्यांच्याबरोबर अशा पद्धतीची ट्रीटमेंट केली जाते. आणि ही गोष्ट इथं प्रत्येक बांगलादेशी बरोबर होत नाही. ज्या बांगलादेशांनी हल्ला केला त्यांच्याबरोबर ही ट्रीटमेंट झाली. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही घटना घडली भारताच्या सीमेमध्ये, जवळजवळ तीन किलोमीटर आत बॉर्डरपासून भारताच्या सीमेत ही घटना घडलेली आहे.
त्यामुळं या ठिकाणी हे बांगलादेशी का आले होते या प्रश्नाचं उत्तर बांगलादेशकडे नाही. पण बांगलादेश असं सांगायचा प्रयत्न करतोय की भारतामध्ये बांगलादेशींच्या बाबतीत मॉब लिंचिंग केलं जातंय, एक प्रकारे बांगलादेशींना टार्गेट केलं जातंय. पण हे लोक इथं का आले या प्रश्नाचं उत्तर मात्र बांगलादेशींना देता येत नाही. बांगलादेश सरकारनं याबद्दलचं एक प्रॉपर लेटर भारताच्या हाय कमिशनला, बांगलादेशमधल्या हाय कमिशनला दिले आणि त्यांना याबद्दलची कारणं विचारली आहेत. म्हणून भारताच्या मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सनं याबद्दलचं एक पत्रक काढून या प्रश्नांची उत्तर दिलेत. त्यामध्ये मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सनं हेच सांगितलंय की जी घटना घडली ती पंधरा ऑक्टोबरला भारताच्या सीमेत घडली. भारताच्या सीमेत हे लोक का आले होते या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही तोपर्यंत आम्ही याबद्दल काहीच बोलू शकत नाही. कारण या लोकांनी इथून जी चोरी करण्याचा प्रयत्न केला यामध्ये एका भारतीयाचा मृत्यू झाला. जर भारतात मॉब लिंचिंग होत असतं तर त्या व्यक्तीचा, भारतीय व्यक्तीचा त्यामध्ये मृत्यू झाला नसता, फक्त तीन बांगलादेशीच मारले गेले असते. आणि या तिन्ही बांगलादेशी लोकांच्याकडे धारदार शस्त्र होती, त्या धारदार शस्त्रांनीच त्यांनी त्या भारतीयाचा हल्ला करून त्याचा खून केला आणि म्हणूनच तिथून पुढे ही घटना पेटली आणि त्यामुळेच त्रिपुरामध्ये आणि भारत आणि बांगलादेशमध्ये थोडंसं तणावाचं वातावरण निर्माण झालं मागच्या दोन दिवसांसाठी. त्यामुळे जे काही त्रिपुरामधल्या त्या विद्यबिल नावाच्या गावातल्या लोकांनी केलं ते सेल्फ डिफेन्समध्ये केलं, स्वतःचा बचाव करण्यासाठी केलं आणि त्यात काही चुकीचं नाही असं भारत सरकारनं सांगितलंय. बांगलादेशनं आपल्या प्रश्नाकडे विशेष लक्ष द्यावं, आपल्या लोकांच्यावर लक्ष द्यावं. इथं दुसरा महत्त्वाचा एक विषय समजून घेतला पाहिजे तो म्हणजे आपण जसं डंकीबद्दल बोलतो, भारतातले अनेक लोक किंवा जगभरातले लोक मेक्सिकोच्या मार्गाने अमेरिकेत प्रवेश करायचा प्रयत्न करतात, त्याला आपण डंकी रूट म्हणतो. या डंकी रूट सारखाच अशाच पद्धतीचे अनेक डंकी रूट भारतात घुसण्यासाठी बांगलादेशमधून निर्माण केलेले आहेत. या मार्गांचा वापर करून हजारो बांगलादेशी भारतात येतात आणि एकदा भारतात आल्यानंतर त्यांची भाषा बंगाली असल्यामुळे आपण त्यांना भारतातले बंगाली लोक आणि बांगलादेशचे बंगाली लोक असं वेगळं काढू शकत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मुस्लिम जरी असले तरी भारतातल्या बंगालमध्ये देखील मुस्लिम आहेत, बांगलादेशमध्ये देखील मुस्लिम आहेत, त्यामुळं देखील आपण त्यांना वेगळं काढू शकत नाही. या गोष्टीचा हे लोक फायदा घेतात आणि भारतात घुसतात. भारतात ते स्मगलिंग करतात, ड्रग विकतात, भारतामध्ये छोटे मोठे व्यापार करणारे, उद्योग करणारे, अगदी ठेला लावणारे तर लोक आहेतच, पण याशिवाय अनेक काळे धंदे करणारे देखील बांगलादेशी भारतात आहेत, जे भारतातून अनेक गोष्टींची विक्री बांगलादेशमध्ये नेऊन करतात आणि ही सगळी गैरमार्गाने केली जाते. जेव्हापासून बांगलादेशमधलं शेख हसीना यांचं सरकार गेलंय तेव्हापासून भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये एक प्रकारचं टेन्शन आहे. बांगलादेश नेहमी आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताच्या विरोधात बोलत आलाय. भारताच्या चिकन नेकबद्दल काही दिवसापूर्वी ते चीनमध्ये जाऊन बोलले होते आणि एक प्रकारे चीनला भारताच्या नॉर्थ ईस्टमध्ये येण्याचं आमंत्रण दिलं होतं.
चीननं आतापर्यंत अनेक वेळा अरुणाचल प्रदेशवर आपला हक्क सांगितला आहे. याची जाणीव Mohammed Younis यांना असताना देखील Mohammed Younis यांनी चीनला एक प्रकारचं आमंत्रण दिलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं की भारताकडं कोणत्याही प्रकारचा समुद्राचा ॲक्सेस नाही, तो फक्त बांगलादेशकडे आहे. अशा गोष्टी ते करायचा प्रयत्न करतात, पंचिंग अबोव the weight करायचा प्रयत्न करतात. त्यांना असं वाटतं की बांगलादेश भारताला नडू शकतो किंवा त्रास देऊ शकतो. पण अशा पद्धतीच्या घटना, विशेषतः जे भारतात घुसणारे बांगलादेशी आहेत, ही खरं तर भारताला अशक्त करणारी एक ताकद आहे. याचा परिणाम आपल्याला पश्चिम बंगालमधल्या अनेक जिल्ह्यांमध्ये, विशेषतः जे बॉर्डरचे जिल्हे आहेत, मालदा वगैरे या जिल्ह्यांमध्ये ऑलरेडी दिसायला लागला आहे. इथं ज्या दंगली होत आहेत त्या नॉन इश्यूवरती होतात. मागच्या काही दिवसांपूर्वी ज्या दंगली बंगालमध्ये झाल्या त्यामध्ये अक्षरशः बंगालमधल्या मालदा जिल्ह्यातल्या वगैरे हिंदूंना, मुर्शिदाबादमधल्या हिंदूंना पळून जावं लागलं. काही काळासाठी भारताच्या मेनलँडमध्ये यायला लागलं. अगदी बॉर्डर एरियामध्ये त्यांचं जगणं देखील मुश्किल झालंय, कारण त्या जिल्ह्यांचं एकूणच धार्मिक गुणोत्तर बिघडून गेलेलं आहे. कितीही नैसर्गिक पद्धतीने लोकसंख्या वाढली तर धार्मिक गुणोत्तर अचानक काही वर्षात बदलत नाही. यासाठी बंगालमधलं सरकार देखील जबाबदार आहेच, पण यासाठी भारत सरकारची देखील याकडं कानाडोळा होतोय काय, या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आपलं काम करते आहे का? कारण ज्या पद्धतीची भारत आणि बांगलादेशची बॉर्डर आहे ते अतिशय सेन्सिटिव्ह आहे. अनेक गावं अक्षरशः थोडं गाव बांगलादेशमध्ये, थोडं गाव भारतामध्ये अशा पद्धतीची परिस्थिती आहे. तिथून घुसणं अतिशय सोपं आहे. त्यावेळी भारतानं या सीमेचं व्यवस्थित रक्षण केलं पाहिजे आणि भारताच्या सीमेत बांगलादेशी घुसणार नाही त्याची काळजी घेतली पाहिजे. मग ते भलेही पशुधन चोरण्यासाठी का असेनात, पण अशा गोष्टी कमी केल्या पाहिजेत. पर्टिक्युलरली या मुद्द्यावर म्हणाल तर बांगलादेश जे काही करायचा प्रयत्न करतोय ते बांगलादेश फक्त इंटरनॅशनलाइज करायचा प्रयत्न करतोय या मुद्द्याला, की बांगलादेशींना भारतात कशा पद्धतीची ट्रीटमेंट मिळते. खरं तर तुम्हीच आम्हाला कमेंट्समध्ये सांगा की बांगलादेशींना भारतात कशा पद्धतीची ट्रीटमेंट दिली पाहिजे आणि बांगलादेशींचा प्रॉब्लेम किती सिरियस तुम्हाला वाटतो. या व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.